આ મહિને મહિને જ હું કરી નાખું ભાઈ.
पालक पनीरची तयारी चाललेली आहे.
એક તારીખ આવે એટલે હું વયો જાઉં વિજયવાડામાં.
कांदा लसूण भाजून घेतलाय, इकडे टाकलेला आहे टोमॅटो भाजायला.
જે હોય હિસાબ કરવાનો.
बटर तेल टाकून भाजून घेते.
બાકી તારું શું હાલે? જમી લીધું કે નહીં? હા.
इकडं धनून मस्तपैकी पालक वगैरे, तिला म्हणलं छोटे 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 तुकडे कर, मस्तपैकी पालक वगैरे चिरून ठेवले, सॉरी पनीर वगैरे चिरून ठेवलंय.
અરે હજી બને હે પાલક પનીર. જો શ્રાવણ હાલે. અને આપણે પાડી.
इकडं आपली पालक पण झाले शिजून.
અહીંના લોકો નો પાડતા હોય પણ આપણે પાડ્યો.
आता मी काय करणार आहे, पालक काढून ग्रेव्ही करणार आहे त्या कांद्याची, टोमॅटोची आणि पालक.
કેમ ગયો આ ચીટિયો? કેમ ગયો આ ચીટિયાને દે તો. હે અજીત, દમણ જવું કે નહીં?
पहिल्यांदा वाटलं मला लय होईल बरं का टमाटो, पण आता भाजून बघते तर कमी झालंय. मसाला काय सगळं घालून घ्यावं.
પાર્કેને ફોન કરું, તું ત્યાંથી બે, અમે અહીંથી બે.
आणि अजून काय घालणार आहे मी, ओलं खोबऱ्याचं वाटण, ते मी करून ठेवलेलंच असते फ्रीजमध्ये, त्यामुळं काय सोपं जातं.
દમણ.
ओलं खोबऱ्याचं वाटण ते काय मी बनवून ठेवलेलं असतं या, त्यामुळं सोपं जातं भाजी बनवायला लगेच.
મારે કેટલી વાર લાગે? મારે તો નજીક છે હવે. અરે ક્યાં કામ હે એટલું બધું?
ते आता थंड झाल्यानंतर मी बारीक करून घेणार आहे सगळी पेस्ट. आता थंड वगैरे झालेलं आहे, आता मी पेस्ट करून घेते. तोपर्यंत तेल गरम होत आहे कांदा टमाट्याची. तेल तापलेलं आहे, आता मी पेस्ट टाकून घेते. आणि आपलं पालक पण शिजवलेलं आहे, ते पण आता थंड झालेलं आहे, ते पेस्ट करून घेते. तर बटर असलं तर खूप छान टेस्ट येते, पण आता सध्याला आपल्यापाशी काय बटर अवेलेबल नाही, तर आपण त्यातच काम चालवायणार आहे.
लोक म्हणतात बरं का, म्हणजे लोक म्हणजे इथं आसपासचे लोक पण म्हणते ते पालक आणि टोमॅटो मिक्स खाऊ नये, किडनीवर परिणाम होतो. तर बिना टोमॅटोची भाजी अजिबात छान लागत नाही. बिना टोमॅटोची भाजी कशी करायची आहे का नाही अनुभव?
हा.
अनुभव फ्रीजमध्ये बघते, चाललंय तिचं बर्फ साठतो ना त्यात. नको लिंबू खाऊ वेडीस का? आणि मग म्हणते किडनीवर परिणाम होतो. आणि कसं आहे आता माणसं कुठे जास्त दिवस जगतायत, म्हणजे 70, 80, 90 वर्षापर्यंत. आता लोकांचं कसं झटपट मरण झाले, त्यामुळे कोण आजकाल विचार नाही करत. नाही आवडत
फोन
फोन शिवाय बघ लाडीगुडी नसते आमची, सारखा फोन पाहिजे असं. तर बघा मी मसाला वगैरे भाजून घेते, अजून भाजायला टाईम लागणार आहे. तर मसाला भाजून नंतर मी आपलं लाल तिखट वगैरे टाकून घेणार आहे. कांदा टमॅटोची तेल यूज तर पेस्ट भाजली नाही, नंतर मी आलं लसूण खोबऱ्याचं वाटण टाकणार आहे. आणि हे जे पालकची ग्रेव्ही केली होती ती टाकणार आहे. पण तेल यूज तर आपला हा पहिला मसाला भाजून घ्यायचा आहे, कमीत कमी 5 मिनटं तर लागतात तेल सुटेपर्यंत. तर मी घेते भाजून. बघू शकता त्याला तेल सुटायची तयारी चालू झालेली आहे. आणि आता मी खोबऱ्याचं वाटण टाकून घेते.
मम्मी, ह्यात काय टाकणार आहे तू?
तर आता ओलं खोबऱ्याचं वाटण टाकते. ह्यामध्ये मी कोथिंबीर, लसूण आणि आले तुकड्याचा बारीक करून ठेवलेले होते.
पूर्ण टाक, पूर्ण.
ह्यातच आता मी लाल तिखट टाकून घेते.
लाल चटणी ना मम्मी, बस की.
डायरेक्ट पाणी
असेल ना आहे.
बघू शकताय आपली ग्रेव्ही कशी झाली. काय तर बघू शकताय तेल सुटायला लागलंय. आता मी थोडंसं पालकचं पाणी घेते वरतून, कारण खाली आपला मसाला चिकटतो बरं का, त्यासाठी.
थोडीशी पाणी टाकून ग्रेव्ही आपली भाजली नाही तर येऊस तर म्हणजे खाली आपली करपत पण नाही आणि छान भाजते. थोडासा टाइम जातो, म्हणजे टाइम लागला तरी चालेल, पण आपला मसाला हा छानच भाजून द्यायचा आपल्याला. तेल सुटेपर्यंत आपला हा मसाला भाजून घ्यायचा. तेल सुटल्यानंतरच मी जे आपण पालकची ग्रेव्ही केली होती ते टाकून घेणार आहे. आणि छोटे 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 पालकचे जे तुकडे केलेले आहेत ते सुद्धा टाकणार आहे. अगोदरच ही तेलातनं मी गरम म्हणजे थोडीशी फ्राय करून घ्यायचं होतं बरं का, पण ते काय मी म्हणजे फ्राय केलं नाही, त्यामुळे आता मी तेलामध्ये पनीर भाजून घेते थोडंसं. तेलामध्ये थोडंसं पनीर फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी माझ्या पद्धतीने पनीर कसे बनवते ते तुम्हाला दाखवते, आणि तुम्ही कसं बनवता म्हणजे त्याची पद्धत प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बरं का. तर मी अशा पद्धतीने बनवत असते. बघू शकताय आपला मसाला खूप छान पद्धतीने भाजलेला आहे, कट वगैरे खूप छान आले. आणि आता झाले आपलं पनीर पण भाजून आले थोडंसं. आता जो आपला मसाला भाजलेला आहे त्यात मी पालकची ग्रेव्ही ओतून घेते. तुम्हाला दिसते का?
आता मी हे पनीर सुद्धा टाकून घेते. तर आपली बघू शकताय कट हे येतोयच, म्हणजे ऑलरेडी आपला मसाला भाजलेला होता त्यामुळे ऑलरेडी कट हा आलेला आहे. हां, अंधार पडलेला होता, हे कट हा आलेला आहे खूप छान पद्धतीने. आता चवीनुसार मी नमक टाकून घेते आणि गॅस बंद करून घेते. तर माझी रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की करून बघा बरं का, आणि मला प्लीज ते कमेंट करून वगैरे सांगत जावा कोणाला व्हिडिओ आवडत असेल तर. आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या. झाला, आता गॅस बंद करून घ्यायचा. बघू शकताय खूप छान पद्धतीने झालेली आहे आपली पालक पनीर ग्रेव्ही. तर चला, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. चला, बाय बाय.